स्टँडअप कॉमेडियन kunal kamraने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर त्यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला सोडचिठ्ठी दिल्या प्रकरणाचं व्यंग्यात्मक गाणं लिहून टीका केली. त्यानंतर अपेक्षेप्रमाणे शिवसेना शिंदे गट आक्रमक झाला. सेना पदाधिकाऱ्यांना ही टीका पचवणं किती अवघड जातं ते या निमित्ताने पाहायला मिळालं. मूळ सेनेच्या नेत्यांनी शिंदे आणि त्यांच्या सेना पदाधिकाऱ्यांवर गद्दारीचा शिक्का मारून त्यांना आधीच हैराण केलंय. पण कॉमेडीच्या निमित्ताने सेनेवर कोणी टीका केली नव्हती. कामरा याच्या कॉमेडीने अनेकांना हैराण करून सोडलं. ज्या ठिकाणी कुणालचा शो झाला होता त्या युनिकॉन्टिनेंटल हॉटेलमधील the habitat comedy क्लबमध्ये घुसून तोडफोड करण्यात आल्याचा व्हिडिओ सध्या सर्वत्र व्हायरल झाला. कामराने माफीनामा देण्याचं फरमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आणि शिंदे गटाच्या धमक्यांना भीक न घालताना हल्ला झालेला वादग्रस्त ठरलेला व्हिडिओ बाहेर काढत कामराने शिंदे गटाला उघड उघड चॅलेंज दिलं. शिवसेना नेते संजय राऊत यांनी सोशल मीडियावर शेअर करत पाठिंबा दर्शवल्यानंतर महाराष्ट्राचं राजकारण आणखीनच तापलं. काय आहे हे सर्व प्रकरण जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. kunal kamraचा शो ज्या ठिकाणी झाला होता त्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी तोडफोड केली. याला उत्तर देण्यासाठी kunal kamraने सोशल मीडियावर एक फोटो पोस्ट केलाय. या फोटोत त्याच्या हातात एक पॉकेट साईज भारतीय घटनेच्या पुस्तकाची प्रत दिसत आहे. या फोटोच्या कॅप्शनमध्ये त्याने पुढे जाण्याचा हा एकमेव मार्ग असं नमूद केलंय. kunal kamra त्याच्या उपहासात्मक टीका करण्याच्या अधिकारावर ठाम असल्याचं त्याने सरकारला बजावलं. अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा इशारा देत आपल्या अधिकाराचं तो उघड समर्थन करताना दिसत आहे. चोवीस मार्चच्या मध्यरात्री त्यांनी ही पोस्ट शेअर केली होती. मुंबईतील खार येथील युनिकॉन्टिनेंटल हॉटेलमध्ये स्टँडअप शो सुरू असताना कामराने दिल तो पागल है या चित्रपटातील गाण्यावर आधारित एक विडंबनात्मक गाणं सादर केलं होतं. एकनाथ शिंदे यांनी दोन हजार बावीस मध्ये केलेल्या शिवसेनातील बंडाचा संदर्भ या व्हिडिओत होता. ही गोष्ट शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांच्या पचनी पडली नाही. त्यांनी हॉटेलमध्ये घुसून हॉलमधील साहित्याची नासधूस केली. त्यानंतर kunal kamraच्या विरोधात पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केल्यानंतर त्याच्यावर अनेक कलमांतर्गत एफ आय आर दाखल करण्यात आली. kunal kamraवर टीका होण्याची ही काही पहिलीच वेळ नाहीये. यापूर्वी दोन हजार वीस मध्ये तो इंडिगोच्या विमानातून मुंबई ते लखनौ प्रवास करत असताना त्याने एका राष्ट्रीय वाहिनीच्या संपादकाची खिल्ली उडवली होती आणि त्याचा व्हिडिओ बनवला होता. या घटनेनंतरही राजकारण तापलं होतं. काँग्रेसचे खासदार शशी थरूर यांनी कामराच्या कृतीचं समर्थन केलं होतं.
त्यावेळच्या विमान वाहतूक मंत्र्यांनी कुणाल कामराचं वागणं आक्षेपार्ह ठरवलं होतं. यानंतर इंडिगोसह इतर काही विमान कंपन्यांनी कुणाल कामरावर तात्पुरती बंदी घातली होती. खरं तर याच ठिकाणी काही महिन्यांपूर्वी कॉमेडियन समय रैनाचा इंडियाज गॉट लेटंट हा शो देखील झाला होता. यामध्ये रणवीर अलाहाबादियाने वादग्रस्त विधान केल्यामुळे मोठा वाद निर्माण झाला. ज्यावेळी शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ते आक्रमक होऊन या ठिकाणी आले तेव्हा कॉमेडियन रजत सूद याचा कार्यक्रम सुरू होता. हा शो कार्यकर्त्यांनी उधळून लावला आणि तोडफोडही केली. एका मराठी वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावर भाष्यही केले. तुमच्या कार्यकर्त्यांनी केलेली तोडफोड योग्य आहे का, याबाबत त्यांना विचारले असता एकनाथ शिंदे म्हणाले की मी तोडफोडीचे समर्थन करत नाही. समोरच्याने देखील आरोप करताना कुठल्या स्तराला जातो हे पाहिले पाहिजे. ऍक्शनला रिॲक्शन असते. मी संवेदनशील आहे. मला सहन करण्याची खूप ताकद आहे. मी कुणालाही बोलत नाही. शांत राहणे, काम करणे, कामावर फोकस केंद्रित करणे आणि लोकांना न्याय देण्याचे काम मी करतो. त्यामुळेच हे यश आम्हाला मिळालं आहे, असे एकनाथ शिंदे म्हणाले. आता या सर्व प्रकाराबद्दल तुम्हाला काय वाटतं? अशी तोडफोड करणाऱ्यांकडून झालेलं नुकसान सरकार वसूल करणार की आपला तो बाब्या म्हणून कायद्याला गुंडाळणार? हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच टाइम महाराष्ट्राला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.